नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातली एक महत्त्वाची बातमी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दरेगावला जाणार आहेत. एकनाथ शिंदे पुन्हा दरेगावी जात आहेत. एकनाथ शिंदे यांचा दोन दिवसीय दौरा हा पार पडणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या दरेगाव दौऱ्याचं कारण अस्पष्ट आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज दुपारी दरेगावला जात असल्याची माहिती समोर येते. दोन दिवस त्यांचा दरेगावात मुक्काम असणार आहे. प्रतिनिधी सुजित आंबेकर या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. सुजित, दोन दिवस एकनाथ शिंदे आता दरेगावला जात आहेत, नेमकं कारण समजू शकलंय का?
ऋतुजा, राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे हे आज दुपारी आपल्या मूळ दरेगावी येत आहेत. त्यांचा दोन दिवस इथं मुक्काम असणार आहे. जी आपल्याला प्राथमिक माहिती त्यांच्या निकटवर्तीयांकडनं मिळालेली आहे, ते आरामासाठीच येणार आहेत. दोन दिवस ते आराम करणार आहेत. त्यांचा गावातल्या काही ज्या मीटिंग्ज आहेत त्या असतील, गावातल्या लोकांबरोबर चर्चा असणार आहे. फार कुणाला भेटणार नाहीयेत. नंतर काही जी त्यांनी शेतीची लागवड केलेली आहे, शेती आणि गोठ्यामध्ये ते त्यांची फेरफटका मारणार आहेत, अशी प्राथमिक माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिलेली आहे. मात्र एका बाजूला खातेवाटप झाल्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री हे आपल्या मूळ गावी येत असल्यानं चर्चेला उधाण आलेलं आहे, असंच म्हणावं लागेल.
निश्चित निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.